आवर तू दूध पी.
तिकडून तोंड कर.
आजी म्हण, आजी.
नाना.
नाना नाही, आजी.
आजी.
नाना.
नाना.
त्रिशू म्हण, त्रिशू.
दादू.
त्याची
मम्मा म्हण, मम्मा मम्मा.
मम्मा.
दादू.
हा त्याचू दीदी म्हणायचं तिला.
दादू.
मम्मा म्हण, मम्मा.
मामा.
हा, पप्पा म्हण, बाबा म्हण, बाबा.
बाबा. मामा.
आजी.
एक एक सांगा, कन्फ्युजन होतं ना त्याचं. अगं बाय, खोकला आला आता. बाबा म्हण, बाबा.
बाबा.
मग बाय. आजी म्हण, आजी.
आजी.
कानू आजी म्हण.
मगाशी म्हटला होता.
आजी.
बरं राधा म्हण काना, राधा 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 म्हण ना, राधा.
राधा म्हण, राधा.
तू कसं तिचं पुन्हा राधा राधा करतो. आता बिंडोक पाव शुभू पा कशी सांडू राहिली पाई. मुद्दामून करते का कमी दूध?
त्रिशा आवडतो.
पटकन दूध पी. सांडून दिलं, तुझं काय लक्ष आहे की नाही?
कुठं चालला?
ए घे पटकन वाफ तिला द्या ना, तिचं घे.
चालत सांगतोय.
व्हिडिओ ब्लॉक होईल ना म्हणा.
नको.
नम्मा गोड म्हणतो माझ्या. हा चहा देऊ तुला आता. चहा सगळं बोलता यायला लागलं त्याला.
नाकाजवळ तोंड बंद ठेव.
आजीकडे चहा माग जा.
तर आमचं हे असंच सकाळी रुटीन असतं, मुलांचं आवरून देणं. त्यात आता बरं नाही तर वाफ, औषधं औषधं द्यायला तर काना इतका त्रास देतो ना, घेतच नाही, कुठं कुठं पळतो घरभर. मग त्याला आता ब्रेकफास्ट बनवला. आज दवाखान्यात पण न्यायचं. इकडं मम्मींचं चालू होतं, पुऱ्या कडक पुऱ्या करत होत्या, कशासाठी काय माहिती, मी तर कधी बघितलं नाही. पण मम्मी म्हणता की नवरात्रीत करतो आपण देवीसाठी असं.
टाक, तू शानपणा कर. पप्पा पप्पा बापरे, तुम्ही काही खरंच हाताने काढले ना? तो पाय तो कसा हात काढायला लावतो तुम्हाला. खाना भाऊ, तुला दवाखान्यात न्यायचं आम्हाला नाही. नाही शुभू त्याच्या भरोशा नका हो.
हम्म.
लय शहाणा निघेल बरं का पोरगा, तुम्हाला काही गाडी चालू देणार नाही पुढं, म्हणून मागे बसा. <laughs> आतापर्यंत ड्रायव्हर सीट साठी तुमच्या आणि पप्पाच्या भांडण ते पुढे जाऊन तुमच्या आणि कानाच्या राहतील. चालव भाऊ चालव, तू शानपणा कर. पाय पुरताय का खाली? पाय ऍक्सिलेटर द्यावं लागतं. हात लावू देत नाही तुम्हाला स्टेरिंगला.
मम्मीकडे जायचं का तुला?
हा हा चल इकडे माझ्याकडे ये, शानपणा नको करू. लय मोठा नाही झाला तू गाडी चालवायला. ती त्रिशा माझी अशी बसायची ना, शांत बसायची, झोपून घ्यायची ड्रायव्हर सीटवर. याला काय गाडी चालवायची राहते शानपणा करत. चल इकडे.
अजिबात हात नाही लावायचे स्टेरिंगला. लावले का नाही लगेच तिकडे गेल माझ्याकडे. आता हायवेला लागू आपण, छानपणा कमी करायचा. लय शहाणा झाला तू गाडी चालवायला. गाड्या चालवायच्या पुढे जाऊन. हसतो काय बोख्या? इंचू देते थांब तुला दवाखान्यात. नको ना, कळतं सर्व, ओळख नाही फक्त. तिला ओरडव.
हम्म.
तिचं तोंड बंद करा असं सांगतो का पप्पाला?
हम्म. हा.
सकाळी सकाळी आलो, गर्दीच नव्हती, लवकर नंबर लागला. आणि आता घरी पण आलो औषधं घेऊन. कानाला औषध वगैरे दिले आणि झोपी लावलं. आणि आता मला डोकं धुवायचं. माझी अंघोळ खरं तर झालेली, पण डोकं मी नंतरच धुते, कारण मला केंटचं पाणी उकळावं लागतं, नळाचं पाणी मी घेत नाही. तर आता मी डोकं धुवायला खाली चालली आहे. डोकं धुवून झालं आणि आता भूक लागली, जेवण करून घेते. मम्मीने आज मस्त भेंडीची भाजी, वरण भात, पोळी बनवली आहे.
कुठं लावता कुठं लावता कुठं लावता हे? इथं कुठं लावता? लाव तुझ्या हाताने लाव, लाव लाव. ते पप्पांनी हातात काढले. लाव लाव, घे तुझ्या हाताने लाव. कसं कसं चोळायचं? <laughs> दात घस घस दात त्याच्याने. ई दात कसे त्रिशू कसे दात घसते? आची तू पण घस मग त्याच्याने घस बेटा. कशा माझ्या भाऊच्या हिरड्या फुगून गेल्या ग. डाड येते कानूला. घे औषधांच्या हात असतील तिथे नका लावू. मी लावून देऊ कानू? मी लावू कसं कानू?
नाशिकला गेला तो राम लावली.
ते बघा काय कसं काय केलं
दीदी स्कूल मधून आल्याचा आनंद होतो ग माझ्या भाऊला.
ते नंतर आता व्हिडिओ सारखं कुठलाही व्हिडिओ काढत बसतो, जेवढे व्हिडिओ फुल झाला त्याला
टॅचू टॅचू
थांब म्हणा,
विचारणार पण
त्याचं तोंड किती टॅचू टॅचू करतो बिचारा.
टॅचू टॅचू.
त्याचे किती आले पाहिजे समजा.
ए टॅचू, औषध देऊ का तुला? नको.
तिचा तो मारतोय तुला त्रिशा.
काना काना किती नाव घेतो त्या पोरीचं.
का तिकडं.
असं या दोघं भाऊ बहिणींचं तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. एवढा टॅचू टॅचू करतो आणि आल्यावर चांगली जोडून बी काढतो बिचारीला.
हा हा तुझी पण.
इथं थोडंसं मोकळं ठेवायचं, पाय ठेवायला ताट ठेवायचं, बाजू नाही करायचं, असं राऊंड मारायचं.
पहिले आले असते तुम्ही मला जरा शिकवलं असतं ना टाइमावर. उतुलू
मध्ये ताट ठेवावं लागेल, पाय ठेवायचं
मग ताटा ताटा ताट ता फुलां फुलांवर बी ताट ठेवलं तरी चालणार आहे.
असं राऊंड मध्ये करायचं ना थोडं.
मला कोणी आधी सांगायला यावं लागतं, असं केल्यानंतर मग काय उपयोग नाही सांगितलं. काना तुझं पूजन नाही, बोखे पूजन बी पाहिजे होतं ना एखादं. ए बोखे पूजन ऐ तुम्हाला बीत लाव भाऊ. आरती पेटवली होती ना भाऊने, विजवली वाटतं.
हम्म. काय नाही तर काही सुविधा नाही.
कान्हा अरे दीदीचं पूजन आहे बेटा. दीदीला आहे का काही इंटरेस्ट? दीदा फक्त त्राललेले त्रालला पाता पी बी.
हजार पाच हजार पाचशे झाले, अजून हजार मध्ये राहिले सहा हजार काही
सहा हजार नाही हजारच राहिले.
हजार राहिले का सहा हजार म्हणजे पाच हजार, साडे साडेपाच हजार.
हा पाच साडेपाच झाले.
आई लावा बाबा ते वरच ते
बिरी बिरी पाता बिरी पाता.
नाही पुरा
नाही राहते फ्रीज.
त्रिशू तुला काही इंटरेस्ट आहे का नाही? आम्ही तुझ्यासाठी करतोय, तुझं चाललंय बिरू बिरू पाता फिरू.
नको रे. हे पाहिलं हे पाहिलं का? हा?
त्याला पाहुणे वैताग आला.
तुम्हीच पाहता
ते पण ब्लॉक होऊन राहिले. गुलाबाचे लाल कलर दोन चार झाडं घेऊन येऊ, म्हणजे आपल्या फुलदांचं काम होत राहील मस्त.
का ना. हा हा छान गुलाबाला मस्त गुलाब आले.
दोन तीन गुलाब लाल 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 कलर जास्त चालतात ना आता ना,
गुलाबाला भरपूर, या लालला जास्त आहे, गुलाबीला पण भरपूर आहे. या व्हाईट वाल्याला आणि पिवळं आणि ऑरेंज थोडा कमी येतो.
पिवळ्यालाच कमी, पिवळ्यालाच कमी, व्हाईटला कमी.
चांगले केले ना मम्मी
स्टार्टिंगला शेंडे असेल ते पाडून द्यायला खाली फुटले का लय जोरात फुटते.
आता नाही का हो? आता आता त्याचा सीझन आहे.
बाई, जास्तच बडबड.
काना काना no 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 आला आला. तू काय पूजा होऊ देणार नाही. ठेव खाली ताट ठेव. हा जय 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 ठेव बेटा. दिदूचं जय जय करायचंय, त्रिशूचं जय जय वय. तिला बोलून आण जय जय करायला जा, तिला बोलून आण जा, तिला बोलून आण. तिच्या सांग तिला, ती चू ये इकले जा, तिला बोललो जा, तिला बोल तेचू चल.
तो रिमोट थोडा बाजूला ठेव.
रिमोट बाजूला कर बाई. देवी माता
पाहू का बाई ते रिमोट दे.
बघ थोडा वेळ त्याला लावू दे, नाही तर तू पूजा नीट नाही देणार.
हा तू पूजा पूजा नाही करू देणार बाई.
मग पाय, मग तुझं सगळं डेकोरेशन खराब करून देईल तो.
तो बाबाला सुद्धा आवरत नाही, इतकं अवघड झालं नाही. दे बाबा दे, गणपतीचे गाणे लावून दे.
जा भाऊ गाणे लाव, बाप्पाचे गाणे लाव.
धराव त्याला लावून दे.
थांबा, तुझं काय रे बोख्या सरक ना. तुला पण आपण बैल पोळ्याच्या दिवशी सत्कार करू. इकडं हो काना, इकडं हो बेटा. दिदूच आहे ना. हा हे पाहिजे जय जय कसं काना कसं कर, जय जय कर, जय देव जय देव.
हे बाई इथे पाणी सांडलं तिथे कानातले बाबू ते. हे बाई कसं पाणी सांडलं पाहिलं.
कानातले तुला, हा कानातले बेल्ट पिना
तर ह्या पोरांना बघून असं काही करायचं म्हटलं ना, मला आता तर एक अंगाला काटा येतो, पण काही गोष्टी कराव्या लागतात, हौस असते मला. तर असा आमचा राडा चालू असतो अशा गोष्टी करताना. त्रिशाचा अलग, कानाचा तर जास्तच अलग असतो. त्याला असं वाटतं काय उचलून फेकून काय कशाचं नुकसान करू. आज खरं तर डेकोरेशन करायचं होतं, पण डेकोरेशनचं सामान मागच्या वेळेस हायड्रोलिक आवरताना तिथे ठेवलं गेलं, तर ते काही काढलं नाही. मला खूप कंटाळा आला होता. मग असं साधं सिंपलच केलं. गार्डनमधले फुलं तोडून आणले फक्त. हे सर्व आमच्याच घरचे फुलं आहेत. याच्या पण मला उभ्या क्लिप्स रीलसाठी, आडव्या क्लिप व्लॉगसाठी असा भरपूर एफर्ट्स असतो. खूप त्यात फोटो काढायचेच राहून जातं आमचे. म्हणजे एकाच फोनमध्ये एवढं सर्व करावं लागतं, मग कन्फ्युजनच होतं सर्व. आणि त्यात नंतर एडिटिंगमध्ये तर जास्त कन्फ्युजन होतं. रीलची कोणती क्लिप आहे, व्लॉगची कोणती क्लिप आहे. आणि परत शॉर्ट व्हिडिओ पण बनवते, शॉर्ट व्लॉग, त्याच्या अलग क्लिप असतात. आणि माझं स्टोरेज त्यात बोंबा मारत असतं. आयुष्य सोपं नाही हो.
काय तुझ्या हाताने अजिबात ऐकत नाही तुम्ही पोरं. धर.
हे मस्त मोठं आहे पण एकायचंच होतं का काय माहिती बाई त्याचं. टाकू ना.
मग तू खालचं काढून.
हे एवढं ठेवून बी राहिले नसतं, मग ते एकच केलं, एक पण दुसरं.
आज भोपळ्याचे थालीपीठच बनवायचं ठरवलं होतं सायंकाळी आणि मम्मींचं एका बाजूला गरम गरम बनवायचं काम चालू होतं. मी पोरांना खाऊ घालून दिलं. आज आम्हाला गावात जायचं कारण दोन तीन दिवस झाले गावात जाणंच झालं नाही. तर म्हटलं लवकर आवरून घेऊ, म्हणजे कसं आठ नऊ वाजता निघू असा प्लॅन होता. मग आता खाऊन घेतोय आणि आता मुलांना आवरून दिलं आणि माझं पण आवरून घेतलं. आम्हाला आता निघायचं आहे गावात जाण्यासाठी. आधी देवी आईचं दर्शन घेऊन नंतर मग बघू कडगल्लीत वगैरे जाऊ.
कुठे जायचंय? बाय.
बाप्पा कर का ना बाप्पा.
आता शेवटच्या दोनच माळी राहिलेल्या आहेत, तर मोकार गर्दी मंदिरात, डायरेक्ट उभं राहायला सुद्धा जागा नव्हती. मग आता आम्ही इकडं आलो कडगल्लीत, मस्त इकडं कार्यक्रम चालू झाला होता. म्हणजे आम्ही आलो तेव्हा नव्हता चालू झालेला, आम्ही थोडा वेळ वाट पाहिली. मग नंतर जो मेहफिल जमली इकडे सुद्धा उभं राहायला सुद्धा जागा राहिली नव्हती नंतर शेवट शेवट. आता शेवटचे दोन दिवस आहे ना इकडे प्रचंड गर्दी असणार आहे प्रत्येक ठिकाणी. दांडियाचा राऊंड बाजूला आणि माझा पुतण्याचा राडा एका बाजूला अलगच चालू होता. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
यामध्ये एक एक जोडी.